आज आठपाडी पंचायत समिती येथे तालुका वैद्यकीय अधिकारी पंचायत समिती आठपाडी यांच्याकडे आठपाडी तालुक्यातील प्राथमिक आरोग्य के केंद्रात चाललेला मनमानी दात निवेदन देण्यात आले आहे यामध्ये करगणी आरोग्य के केंद्रामध्ये चोवीस तास डॉक्टर उपलब्ध नसतात व सकाळी पावणे दहा वाजता हॉस्पिटल प्राथमिक आरोग्य केंद्रात गेलो असता तेथे ते डॉक्टर नाहीत नाईटला असणारे डॉक्टर दहा पर्यंत थांबायला पाहिजेत व डे येणारे डॉक्टर सकाळी दहा ला यायला पाहिजे तर तिथे कोणी डॉक्टर नसताना तिथं डॉक्टर आले ते सकाळी साडे दहा वाजता अपघात झालेले पेशंट तिथे येऊन अर्धा तास डॉक्टर साठी वाट बघत बसले अशा अपघात प्रसंगी जर एखाद्याचा जीव गेला तर त्याला जबाबदारी प्रशासन व्यवस्था राहील आणि या डॉक्टरवर जर तात्काळ कारवाई नाही झाली तर येत्या पंधरा दिवसात आरोग्य विभागाच्या विरोधात आम्ही मनसेला आंदोलन करू तालुका वैद्यकीय अधिकाऱ्यांच्याकडे आम्ही निवेदन दिले त्यामध्ये डॉक्टर खोत म्हणून आहेत ते सकाळी साडे दहा वाजता आलेत तर त्यांच्यावर कारवाई व्हावी अन्यथा आम्ही इथून पुढच्या काळात जे आंदोलन करेल किंवा होणाऱ्या कोणत्याही गैरप्रकाराला हे प्रशासन व्यवस्था जबाबदार राहील डॉक्टर अजय खोत हे सकाळी साडे दहा वाजता आले त्याचा आम्ही शूटिंग आणि फोटो पण आमच्याकडे ते आम्ही पत्रकार बंधूंना दे चोवीस तास डॉक्टर उपलब्ध पाहिजेत डॉक्टरांनी मुख्यालयाच्या ठिकाणी राहावं अन्यथा त्यांचा घरबाडे बत्ता शासनाने कपात करावा राहत नसतील तर आता त्यांच्याकडून काय उत्तर आलं ते काहीच बोलले नाही तर रात्री नाईटला असल्यामुळे वेळ झाला म्हणले पण नाईटचं पण त्यांनी काय आम्ही विचारलं असता दाखवलं नाही नाईटला त्यांनी पेशंट बघितले असं त्यांचं मत आहे तर नाईटला पेशंट पण तिथं आले नाही आला असेल तर वरिष्ठांनी चौकशी करून त्यांचा पेशंटचा विषय नाही मुख्य ठिकाणी रात असले होते दहा वाजता उपस्थित झाले असते ना रात नसल्यामुळं साडे दहा अकरा वाजता येतात